सु सुंदर असं मैदान लिमचं अ, पार पडलं आज सातारा येथे आणि आजचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते तांदूळगावच्या तुफाननं. नमस्कार भाऊ, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार.
बैल कुठला एक्झॅक्टली सांगा, कुठलं गावचं आहे?
बैल अ, खानापूर तालुक्यातील तांजगाव गावातील आहे, विटा शेजारी.
बर, काय सांगली भागातली काय जोरातच काम लावलं, कारण अ, त्या दिवशी पण मला वाटतंय वाघवाडी म्हणजे सांगली भागातलंच आहे.
होय,
अ, रोमन सरदारनं हे प्रथम क्रमांक पटकवला आणि एक आठवड्यातच अ, आपल्या तुफाननं आजचं लिमचं मैदान गाजवलं. काय सांगाल? बोला.
आमचं बैल आधीपासूनच पळतोय, पण पायरा बेरा हे नियोजन लागत नसल्यामुळे आमचा बैल अंधारात होता.
बर,
आज अ, गणपतभाऊ असंच आहेत आमच्या इथले, त्यांच्याकडे नियोजन असते आता बैलाचं, त्यांनी आज नियोजन केलं आहे आणि आज आमचा इथे एक नंबर झाला.
हा, अ, तसं या भागात प्रथमच आला का यापूर्वी पडलेला कसं काय?
नाही नाही, प्रथमच आलो या भागात. एवढ्या लांब बैल आज आमचा पहिल्यांदाच आला आहे.
बर
जवळजवळ एकशे वीस किलोमीटर लांब आलो या. सकाळी पहिल्या फेरला जरा म्हणजे बैल नर्वस होता, लांब आलता, बसला नव्हता, त्यामुळे जरा आमची गाडी पहिल्या फेरला कमी पळाली, पण दुसऱ्या तिसऱ्या फेरला बैल आमचा खूप चांगला पळाला.
बर, हा, काय अडचणी यायच्या नेमके? कारण बैल अंधारात असल्यावर सर्व बैलगाडी मालकांना अडचणी असतातच. काय सांगाल, आयुष्यात असो किंवा ते बैलगाडी क्षेत्रात असो?
अडचणी म्हणजे आता दुसऱ्याचं पळत असल्यावर आपण जर फोन केला तर म्हणणार द्या पन्नास हजार, द्या साठ हजार रुपये.
हा
वायदी वाय अडचण वाय म्हणजे एक वायदी हा खूप मोठा अडचणीचा विषय आहे या क्षेत्रामध्ये.
हा,
तरी पण आमच्या बैलांना सिद्ध करून दाखवलं की कुणालाही बिन वायदी देता आज मी मला जर बैल पूर्ण असेल तर मी आज काय करू शकतो.
बर. अ, वायदी तरी तुम्ही म्हटलं चाळीस पन्नास हजार मागायची, त्यावेळेस काय वाटायचं? म्हणजे तुमचा व्यवसाय काय आहे ते पहिलं सांगा.
व्यवसाय काय ना आमचं शेतीच की, दुसरा काय व्यवसाय असणार आहे.
बर, हा, मग त- कसं मॅनेज कसं करता म्हणजे सगळं? आता बैल तर पळतोय तुम्हाला माहिती आहे, अ, काय मॅनेज कसं करता सगळे?
होय,
सोपं नाही.
हे सोपं नाही काय.
हा,
ए आम्ही एक दोन मैदानात वीस वीस तीस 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 हजार रुपये देऊन आमच्या बैला गाडी बांधून गाडी पळवलेली आहे.
बर.
पण आता ह्या मैदानामध्ये नियोजन चांगलं झालं आणि आमची गाडी आज चांगली पाहिली राहील.
आज प्रथमच आला या भागात, प्रथमच आला आणि बैलानं पण नाव ठेवलं म्हणावं लागेल, कारण अ, एक प्रकारे एवढ्या लांब नाही म्हटलं तर तुम्ही एक अ, दीडशे ते दोनशे किलोमीटर आला असेल.
होय,
अ, काय कसा अभिमान आहे आज एक नंबर प्रथम क्रमांक केलाय आज?
बाहेरच्या भागातून सगळ्या बैलांना आमच्या आज मान उंचावली आहे, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो आमच्या बैलाचा.
बर. अ, आज कळंबीचा शंभू होता, अ, पहिल्यांदाच नियोजन झालेलं का कसं काय?
हां हां, पहिल्यांदाच पहिल्यांदाच नियोजन झालं.
कसं काय नियोजन झालेलं आणि तोच पायरा करावा असं असं का वाटलं?
आम गणपती असंच म्हणून आहेत, ते आमच्या बैलाचं नियोजन करतात. ते म्हणले त्या बैला संग पळूया, आपली गाडी चांगली पळेल.
बर
आम्हाला पण माहीत होतं तो बैल पण पळतोय, म्हणलं त्या संग नियोजन केलं आणि आज आमची गाडी राहील.
बर. यापूर्वी किती गुलाल झाले त्याचे कुठल्या कुठल्या मैदानात वगैरे आता चालू सीझनला आता सध्या?
या आत्ता चालू सीझनला म्हटलं तर वड वडव्यात वड वडरायबागमध्ये आत्ता जत्राच मैदान झालं, तिथे एक त्यानंतर चोराड्यात सलग दोन मैदान एकदा तीन नंबर केला आदत कोंडा संघ, एकदा एक नंबर केला.
हा हा हा,
आत्ता मागच्या मैदानातच सेमीला आमची गाडी चांगली पाहिलेली, फायनल जरा हे झाल्यामुळे शेवटचा नंबर झाला.
बर.
परत नागोबा केसरला मसोडमध्ये एक नंबर केला आहे आणि आजचं मैदान.
अरे वा, हा, तरी भाऊ अं, आतापर्यंत करिअर कसं राहिलं, म्हणजे अं, आता तुम्ही मैदानांची नावं सांगितली, असं हिंद केसरी आहे का किताब वगैरे पटकवलंय का आतापर्यंत?
हिंद केसरीला नाही, हिंद केसरी नाही, हिंद केसरी नेलता पण हिंद केसरी नशिबात नशीब मैदानात नशीब असल्याशिवाय कोणाला गुलाल मिळत नाही तसं काय.
नाही. हा, पण आता पैरे मिळणार की चांगले पैरे मिळणार?
होय होय, आता आता मिळणार की पहिला सांगा.
हा, तरी अं, अं, नकार कशा पद्धतीने व्हायचा की बाबा बैल तर चांगला पळतोय तुम्हाला माहिती आहे, नकार कशा पद्धतीने दर्शवला जायचा?
नकार म्हणजे चार पाच मैदान झालं आमचं पहिरं झाली ती, आमचं बैल बुक आहे, तुमचा बैल इथं कुठं राहिला आहे का, आता खस्ता पळतोय, व्हिडिओ पाठवा, फोटो पाठवा असे म्हणायचे.
हा हा
मग आम्हाला पण वाटायचं की बाबा नो आता आपला बैल तर पळतोय पण आता वायदी एवढी वायदी आपल्यापाशी देण्यासाठी नाही, मग आपण काय करायचं, म्हणून बैल अंधारात होता.
हा बर. आज आज काय अभिमान आहे घरातल्यांच्या सर्व टीम पण आहे इथं फ्लॅश धरायला लावलाय त्यांना, अंधार झालाय कारण अं, संपूर्ण टीमचं यश आहे म्हणावं लागेल. काय सांगशील?
होय, संपूर्ण टीमचं जेव्हापासून बैल आमचा पळतोय तेव्हापासून विजय असू दे किंवा हार असू दे, ही सगळी टीम आमच्या बरोबर आहे आणि ती बैलाचा आणि कायम बैलासोबत असणार आहे.
हा बर. ड्रायव्हर कोण असते गाडीवर, कसं काय?
आज आज दिलीप ड्रायव्हर होते शिरस वस्ती.
दिलीप ड्रायव्हर.
हां
अरे वा, म्हणजे काय म्हणतात ना त्याला ते निकालाचा बादशाह.
हां, निकालाचा बादशाह.
आणि मेन म्हणजे विशेष म्हणजे सेमीला ज्या पद्धतीनं दिलीप ड्रायव्हर यांनी गाडी चालवली, पूर्वीचे दिवस आठवले, कारण अं, समालोचक पण पुकारले की जवानीमध्ये ज्या पद्धतीनं ब- अं, एकदम म्हणजे फ्रीली गाडी चालवायची त्या पद्धतीनं आज उभं राहून आले तर सेमीला सुट्टी लागली गाडी.
हां होय, आज उभा राहणार सीमेला. सी होय, सुट्टी लागली गाडी सीमेला.
काय सांगाल ड्रायव्हर बद्दल, काय सांगाल दिलीप दादांबद्दल, कारण अनुभव एवढा आहे, प्रचंड अनुभव आहे.
ड्रायव्हरबद्दल ड्रायव्हरबद्दल काय आता खूप अनुभवी ड्रायव्हर आहेत आणि एक चार पाच मैदान झालं आमची गाडी आणतायत आणि आज पण तेच होते.
हा हा बर.
आणि अनुभव ड्रायव्हर आणि ह्या क्षेत्रातला सगळा अनुभव आहे, त्यामुळं चांगले आणतात गाडी.
आज सर्व बऱ्यापैकी सर्वच महाराष्ट्रातले टॉपचे नंदी होते, काय मनामध्ये धाकधूक वगैरे चालली का, काय होतंय बाबा, कसं काय फायनल?
होय, फायनलला मनामध्ये धाकधूक होती, म्हणजे सगळे टॉपचेच नंदी होते, तरी पण आमच्या बैलांना सध्या करून दाखवलं की मी पण कोणापेक्षा कमी नाही.
हा हा धन्यवाद दादा, आणि असंच तुमचा बैल नाव करत राहील आणि अं, इथून पुढं अं, मैदान गाजवत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.
कळंबीच्या शंभूनं आज प्रथम क्रमांक पटकावलाय. अं, नमस्कार भाऊ, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
नमस्कार.
अं, स- एवढा लांबचा पायरा कसा झाला काय?
ते ह्या डा ह्याने केला होता शेटने पायरा, आम्ही शेट.
बर, काय सांगाल, अं, एक प्रथम क्रमांक पटकावलाय साताऱ्यात येऊन, काय अभिमान आहे आज?
त्याच्याबद्दल काय बोलावं तेवढं कमीच आहे शंभूबद्दल.
हा, शंभूनं सर्व अपेक्षा पूर्ण केल्या दावणीला आल्यापासून.
हो, सर्व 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 आदतपासून सर्व त्यांना म्हणजे
काय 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 म्हणजे अं, आजचं नियोजन कशा पद्धतीने झालं, गटाला सेमीला फायनल कशा पद्धतीने गाडी पडली काय?
चांगली पळली, एक नंबर गाडी पळली, दोन्ही बैल चांगली पळाली.
हा, आणि आपले दिलीप ड्रायव्हर यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, त्यां त्यांचा काय विषयच नाही हो, त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमीच आहे.
हा, अं, शंभू आत्ता चालू सीझनला किती गुलाल झाले शंभूचे आपले?
चालू सीझनला म्हणजे आता ह्या वर्षाला पहिलाच आहे, झाले तेच गुलाल तेच बऱ्यापैकी.
हा, बर. अं, नवीन वर्ष सुरुवात झाली म्हणावं.
हो, सुरुवात एक नंबरनंच केली त्यानं.
हा. अं, परवा मुळशीला नव्हता गाला.
नव्हता मग.
बर. अं, आपल्या बैलगाडी क्षेत्रातलं सर्वात मोठं बक्षीस आपल्या शंभूने जिंकले, म्हणजे एक रेकॉर्ड आहे त्याचा, कारण वन बी एच के फ्लॅटचा मानकरी ठरलेला.
हो, शंभर वन बेस हो, रेकॉर्ड आहे. हो,
अं, काय आठवणी अं, अजून जागा आहेत म्हणावं लागेल ते.
जागा आहेत, जागा आहेत.
काय सांगाल बैलाबद्दल, काय सांगाल?
बैलाबद्दल काय सांगायचं आता, तेवढं त्यांना आदतपासून तेवढं केलंय तेवढं कमीच आहे.
हा, संपूर्ण टीम नियोजन करते, कोण कोण असते टीम मध्ये नियोजन कर?
हो, संपूर्ण टीम पैलवान आमचे असतात, तो बंडा म्हणून गोपूचा एक आहे आणि शेठ.
हा, बर. काय सांगाल शेठ यांच्या, सुमित शेठ, अमित अमित शेठ यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, आम्हीच शेठ.
कारण ते सुद्धा लाईव्ह पाहत असतात मैदान.
हो,
काय काय म्हणजे काय विचारतात का बाबा काय झालं, गट पास झाला का, सेमी पास झाला का?
हां, विचारतात ना, आल्यापासून फोन चालूच असतो, काय झालं, कशी पळाली काय.
हा, आज फायनल नंतर आला का नाही कॉल?
आला की आत्ता आलेला कॉल.
तो म्हणतोय मला पण कॅमेऱ्यात घ्या, इकडे बघतोय. अं, असं बैलाच्या हावभावावर काय फरक जाणवतो का एक नंबर केल्यानंतर, म्हणजे असं काय?
नाही, नाही काय, तेव्हा असंच असतो कायम, कायम फ्रेशच असतो.
हा, फ्रेशच असतोय काय.
हो, फ्रेशच.
सेमीला पण अटीतटीची लढत, फायनलला पण अटीतटीची लढत, काय सांगाल?
आठ हो, आठ तर तसे फायनलला सगळ्या चांगल्याच गाड्या होत्या.
चांगलेच. हा,
हो, त्यात एक नंबर केला त्याच्याबद्दल.
तरी आता सध्या नियोजन कसं करताय त्याचं, म्हणजे किती दिवसानंतर गॅप न वगैरे करताय?
गॅपच जात गॅपच असते आता सोळा डायरेक्ट.
डायरेक्ट सोळाला बाहेर काढणार, म्हणजे एवढा दिवस का देताय साधारणतः गॅप?
हो, सोळा. हो, देतो आपला नाही, उन्हाळा बी आहे, जास्त लय पळवत नाही.
हा, बर, जास्त दाट पळवत नाही.
हा, दाट नाही पळवत, पाच सहा दिवसाच्या गॅपवरच काढतो त्या.
बर बर. अं, काय अपेक्षा काय राहिली शंभू?
काही नाही अपेक्षा त्याच्याकडं, झिरो अपेक्षा आहे त्याच्याकडं आता.
हा, झिरो अपेक्षा आहेत आता. आता दावणीला किती आहेत एकूण बैल, कसं काय?
तीन आहेत.
तीन बैल.
हो, शंभू, सरपंच आणि बावऱ्या.
कुठली कुठली? आपलं सरपंच, बावरे. तिघांचं नियोजन कसं असतंय, म्हणजे कुठले अं, एका वेळेस असे दोन दोन तीन तीन बैल दिसत नाही, एका वेळेस एकच दिसतो.
नाही, एका वेळे नाही, एकच एकच नियोजनच होत नाही ना मग.
हा,
तीन तीन चार चार पळवायचे म्हणलं की मग ते नियोजन नाही गणित.
बर. आता कसं काय सरपंच कधी दिसणार आम्हाला?
सरपंच पाच तारखेला आहे.
पाच तारखेला पळणार.
हां, कोरे नाही, कोरेगावला.
कराडच्या इथंच मैदान आहे, कोरेगावला पळणार. बर बर बर.
हां, दुसऱ्याच्या मैदानात पळणार.
अं, दादा, अं, समर्पित कुणाला कराल आजचा विजय?
त्यालाच, शंभूलाच, स्वतःच.
त्यालाच, स्वतःलाच, कारण तो पळला म्हणून हे अं, आज शक्य झालं म्हणावं लागेल.
देव पळा म्हणून एक नंबर झाला. हो,
अं, धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल, आणि असंच आपला शंभू नाव करत राहील. धन्यवाद.
धन्यवाद.